आठवडाभर राज्यात घायवळ प्रकरण जास्त आहे गृहराज्यमंत्री गा, तुमच्या अडचणीत आले त्याच्यानंतर तुमच्या भेटी गाठी झाल्या तुमच्या एका मंत्र्याचं नाव येत आहे किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्यावरती आरोप झाले की त्यांच्या सोयीने हे सगळे चालू व्हिडिओ समोर आले बरेच सगळ्या नेत्यांचे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून याच्या संदर्भामध्ये नेमकी काय कमेंट कराल काही निर्णायक भूमिका घेणार आहात की वादावर पडदा टाकणार आहात पहिली गोष्ट तर अशी आहे की या प्रकरणाची सुरुवात कुठे होते आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ती सुरुवात आज सिद्धार्थ शिरोळे यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्यात आपल्या लक्षात आली असेल की याची सुरुवात ही आहे की एक पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही ते तिथे राहत नसताना असा अहवाल याला हवा होता की हा व्यक्ती इथे राहत नाही ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले तेव्हा कोणाचा दबाव होता निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं होतं कोणाचा आशीर्वाद होता या सगळ्या गोष्टी देखील समोर आल्या पाहिजेत माझं मत अतिशय स्पष्ट आहे अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो कोणीही त्याला थारा देता कामा नये अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल आणि त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांची चौकशी केली जाईल